नमः पार्वती पते, हर हर महादेव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. श्रावण मासारंभ सुरू झालेला आहे. श्रावण सोमवार हा दिवस शिवामूठ म्हणून साजरा केला जातो. यामुळे याला खास महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार, मंगळागौर, नागपंचमी, रक्षाबंधन अशा सर्व सणांचे रेलचेल सुरू होते. सणाचं महत्त्व, पूजाविधी माहिती तर आपल्याला मिळतच असते, परंतु या सणांच्या कहाण्या ही असतात. तर श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीची एक अनोखी अशी कहाणी आहे. तर या सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत होता आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्यांचे काम देत होता. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर तिला कळालं की महादेवाच्या देवळात शिवामूठ वाहायला त्या जात आहेत. नावडतीने विचारलं, त्यांनी काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीत जातं, मूल बाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतात. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण ग? नावडतीने सांगितलं, मी राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर शिवमंदिरात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहे. या वशाला नेमकं काय करावं? तर मूठ भरून तांदूळ घ्यावे. ज्या सोमवारी जी शिवामूठ आहे ती शिवामूठ घ्यावी. शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घेऊन शिवामूठ घेऊन आणि म्हणावं, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहून द्यावे. अशी शिवामूठ वाहून द्यावी. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. संध्याकाळी स्वयंपाक बनवून देवाला नैवेद्य देऊन आपण उपवास सोडावा. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार जर आला तर त्या सोमवारी सातूची शिवामूठ द्यावी लागत असते. अशा प्रकारे शिवामूठ अर्पण केल्याने चांगले फळ मिळते. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घेऊन आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दीर भावा, ननंद जावा भ्रातारा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तिने तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन त्या दिवशी निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितलं, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखवू म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागली. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा, ननंद जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला शिवामूठ वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पांगोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पांगोट देवळी राहिलं, घेऊन येतो असे म्हणाला.
देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं त्याने पाहिलं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीचे केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पांगोट होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसे तिला भोले शंकर प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. ही होती आपल्या श्रद्धेची आणि परंपरेची आठवण करून देणारी शिवामूठची कहाणी. आपल्या संस्कृतीतील अशा सुंदर परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे. तर चला पुन्हा भेटूया एखाद्या भक्तिमय आणि पारंपरिक व्हिडिओसह. जय शिवराय, जय महाराष्ट्र.